मिरजेत नव्याने सुरू होत असलेल्या स्पंदन हृदयालय या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये हृदयाची हालचाल बंद पडलेल्या महिलेला डॉक्टरांनी केवळ सी पी आर आणि शॉक देऊन जीवदान दिले. प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या कौशल्यपूर्ण उपचाराने महिलेला जीवदान मिळाले. मिरजेत सांगली मिरज रस्त्यावर डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर अमित जोशी, डॉक्टर योगेश जमगे आणि डॉक्टर सचिन गव्हाणे यांनी नव्याने स्पंदन हृदयालय हॉस्पिटल सुरू केले आहे. बुधगाव बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी या ठिकाणी अर्चना संतोष वायफळे, वय वर्ष अडतीस, राहणार मालगाव या महिलेला हृदयविकाराचा झटका आल्यामुळे नातेवाईकांनी डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडे स्पंदन हॉस्पिटलमध्ये आणले. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांनी तातडीने पाहणी करत त्यांच्यावर उपचार सुरू केले. यावेळी उपचार सुरू असताना सदर महिलेच्या हृदयाची हालचाल एकदम बंद झाली. यावेळी डॉक्टर रियाज मुजावर यांनी तातडीने या महिलेला सी पी आर दिला, तरीही हृदयाची हालचाल होत नसल्यामुळे पुन्हा सी पी आर आणि शॉक देत वाचवण्यासाठी जोरदार प्रयत्न केला. जवळपास दहा मिनिटांच्या अथक प्रयत्न आणि कौशल्य उपचाराने पुन्हा बंद पडलेल्या हृदयाची हालचाल सुरू झाली. त्यानंतर या महिलेची एन्जिओग्राफी केल्यानंतर महिलेच्या नाडीत रक्ताची गुठळी तयार झाली होती. कोणत्याही प्रकारे ऑपरेशन न करता इंजेक्शनच्या साहाय्याने ही रक्ताची गुठळी नॉर्मल करण्यात आली. त्यामुळे नातेवाईकांनी आणि या महिलेने डॉक्टरांचे आभार मानले. मिरजेतील नव्याने सुरू होत असलेल्या स्पंदन हृदयालय या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मुंबई पुण्यासारख्या उपचार पद्धती करण्यात येत आहेत. कोणत्याही प्रकारच्या अत्याधुनिक व गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया या ठिकाणी करण्यात येत आहेत. कोणत्याही शस्त्रक्रियेसाठी रुग्णांना आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नसून या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत माफक दरात हे उपचार करण्यात येणार आहेत. त्यामुळे गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन doctor Riyaz Mujawar, doctor Amit Joshi, doctor Yogesh Jamge व डॉक्टर सचिन गव्हाणे यांनी केले.
मिरजेमध्ये आता अत्याधुनिक सेवी सोयीसुविधांनी युक्त कार्डियाक इमर्जन्सी हँडल करण्यासाठी आम्ही चौघांनी मिळून, म्हणजे रेज ग्रुप, रियाज, अमित, सचिन आणि योगेश यांनी मिळून स्पंदन हृदयालयाची स्थापना केलेली आहे. आम्ही आता इथे पूर्ण प्रकारच्या सर्व कार्डियाक इमर्ज इमर्जन्सी घ्यायसाठी इथे पूर्ण वेळ उपलब्ध आहोत. अत्याधुनिक कॅथलॅब, इमर्जन्सीसाठी सर्व लागणारी इन्स्ट्रुमेंट्स आणि I C U याची पूर्ण सुविधा असलेले आमचे स्पंदन हृदयालय आहे. आताच तुम्ही आम्ही रिससिटेट केलेला आणि पेशंट पूर्ण बरा झालेला पेशंटचे अनुभव ऐकलेले आहेत. तर त्यामुळे मी सर्वांना अपील करतो की आमच्या अत्याधुनिक सु सोयीसुविधांनी युक्त असलेल्या रुग्णालयात जर कुणालाही यायचे असेल तर बिनधास्त येऊ शकता. Thank you.
स्पंदन हृदयामध्ये ॲडव्हान्टेज काय की आमच्या चौघापैकी एक कोणतरी अवेलेबल असतं. तेवीस तारखेला संध्याकाळी नऊ वाजता अर्चना नावाचं पेशंट, वय वर्ष अडतीस, कुठलीही रिस्क फॅक्टर नसताना अं, त्याला अटॅक आला होता आणि ते ॲडमिट झालं. नऊ वाजता त्याला रक्तपातळ इंजेक्शन सुरू केलं. साडेनऊपर्यंत पेशंट व्यवस्थित होतं, पण साडेनऊ वाजता अचानकमध्ये पेशंटला कार्डियाक अरेस्ट बसला व पेशंटचे हृदय पूर्णपणे थांबले. त्यानंतर त्याला सी पी आर देण्यात आला. त्यानंतर परत डी सी शॉक देण्यात आला, परत हृदय थांबलं होतं, परत शॉक, डी सी शॉक, असं तीन सायकल रिपीट केल्यानंतर सी पी आरचे पेशंटचे हृदयाचे ठोके नॉर्मल झाले.
व्हेंटिलेटर घेण्याच्या आधी हृदयाचे ठोके नॉर्मल झाल्यामुळं त्याला व्हेंटिलेटर घेण्याची आवश्यकता वाटली नाही व एक तासानंतर पेशंटचं बी पी, ठोके वगैरे नॉर्मल झाले व अँजिओग्राफी केली असता त्याच्या मेजर नाडीमध्ये साठ ते सत्तर टक्के रक्ताची गुठळी होती. त्यामुळे त्या इंजेक्शन देऊन ती रक्ताची गुठळी विरघळवण्यात आली. त्यामुळे त्याला अँजिओप्लास्टीची गरज लागली नाही. पण अडतीस वर्षाच्या पेशंटला हार्ट अटॅक आल्यानंतर सी पी आर देऊन रिससिटेट करून त्याला पूर्णपणे नॉर्मली हे हॉस्पिटलमध्ये हे पहिली केस आहे. हॉस्पिटलची सुरुवात आहे आणि हॉस्पिटलद्वारे आम्ही या प्रकारच्या अनेक पेशंटना बेस्ट ऑफ the best सुविधा देण्याची ग्वाही देतो. Thank you.
Good evening. नव्याने सुरू होत असलेल्या स्पंदन रुग्णालयामध्ये आम्ही आत्ता जसं डॉक्टर रियाज मुजावर, अमित जोशींनी सांगितलं, along with cardiac department, surgical almost सात मॉड्युलर ओ टीसोबत सर्जिकल डिपार्टमेंटही चालू करत आहोत. जसं आता या पेशंटबद्दल सांगितलं, intensive care unit, critical care unit हे फुल फ्लेज चालू झालेलं आहे. सर्जिकल ओ टी आपल्या रिसेंटली चालू व्हायला लागलेत. सी व्ही टी एस surgeon एक तारखेपासून जॉईन होत आहेत. तर not only cardiac पण कुठलीही क्रिटिकल केअरची क्रिटिकल केअर अस लागणाऱ्या पेशंटला तुम्ही इथं पाठवून योग्य ती ट्रीटमेंट अगदी अल्प दरात व्यवस्थित दिली जाईल याची आम्ही ग्वाही देतो. Thank you.
Doctor Yogesh Jamge. स्पंदन हृदयालय चालू होऊन आता ऑलमोस्ट दोन आठवडे झालेले आहेत. आमच्या हॉस्पिटलमध्ये सातव्या फ्लोअरला मॉड्युलर I C U आहे. हे मला वाटतंय जसं रिया सरांनी माहिती दिल्याप्रमाणे या एरियामधलं पहिलं I C U आहे, ज्या ठिकाणी मॉड्युलर ओ टी आपण बघितलेले आहेत, त्याचप्रमाणे हे मॉड्युलर I C U आहे, ज्या ठिकाणी इन्फेक्शन, क्रॉस इन्फेक्शनचे चान्सेस फार कमी होतात. तर त्याचप्रमाणे बोलायचं झालं तर स्पंदन हृदयालयामध्ये आपल्याला एमर्जन्सी सर्व्हिसेस ज्याप्रमाणे देतो, त्याचप्रमाणे नॉन कार्डियाक केसेस असतील, जशा काही सर्जरीज असतील, काही ऑर्थोच्या सर्जरी असतील, काही अबडॉमेनच्या सर्जरी असतील किंवा काही सी एन एसच्या सर्जरी असतील, ज्या ठिकाणी हृदयाचा आजार असतो की ज्या ठिकाणी कार्डिओलॉजिस्ट हे स्टँड बाय अवेलेबल नसतात, अशा प्रकारच्या सर्जरी, हाय रिस्क सर्जरी करण्याचा प्लॅनसुद्धा ह्या आमच्या हॉस्पिटलमध्ये करण्याचं आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं आहे. तर जसजसं हे डिफरंट डिफरंट फॅसिलिटीज चे स्पेशालिस्ट अवेलेबल होत जातील, त्याचप्रमाणे म मल्टिपल स्पेशालिटी ह्या डेव्हलप होत जातील, आम्ही ह्या सर्व सोयी इथे उपलब्ध करत आहोत. त्याचप्रमाणे या हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा या पुढच्या काळामध्ये याच्या अफोर्डेबल लोकांसाठी घेऊन देणे हे आमचं ध्येय आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र जीवनदायी योजनेची सुविधासुद्धा इथं उपलब्ध होईल आणि कर्नाटक मला वाटतं वाजपेयी योजनासुद्धा इथं घेण्याची आमची पुढचा प्लॅन आहे. ठीक आहे.
तिला संध्याकाळी जरा त्रास झाला होता. ह्याच्या आधी मला अ, कोणत्याच पद्धतीचा त्रास नव्हता आणि तो त्रास होता तो मला स्टार्टिंगला वाटला नॉर्मल आहे. पण अ, संध्याकाळी आधी आम्ही अ, कोणत्या शिंगाडे सरांच्यात गेलो.
अ, तिथं गेल्यानंतर त्यांनी ई सी जी आणि बी पी काढला आणि त्यांनी फोनवरूनच सांगितलं की तुम्ही लगेच पेशंट स्पंदनमध्ये हलवा. ॲक्च्युली खाली आल्यानंतर मी वरती यायला तयार नव्हते, कारण ह्या सगळ्याची भीती वाटते. मग वरती आल्यानंतर परत first I think I C यूमध्ये नेलं. I C यूमध्ये नेल्यानंतर मला फक्त दोन इंजेक्शन दिलेले मला आठवतं. त्यानंतर मी पूर्ण ब्लँक होते, मला काहीही आठवत नाही. अम, दोन इंजेक्शन दिल्यानंतर फक्त मी सरांना जवळ बोलवून सांगितलं की मला चक्कर येते. मी तेवढं एक वाक्य बोलले आणि मी पूर्ण ब्लँक झाले. त्यानंतरचं मला काहीही आठवत नाही. आणि जेव्हा मी शुद्धीवर आले त्यावेळी सर माझ्या लेफ्ट साईडला उभे होते आणि मला फक्त म्हणत होते, अर्चना तू जागी आहेस, अनुचा फोन आला आहे, तू बोलणार आहेस काय? एवढे दोन तीन वाक्य फक्त मला आठवत आहेत. त्यानंतर मी स्टेबल होते. नंतर आजूबाजूला काय चाललं एवढं फक्त मला कळत होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय केलं सर, केली. त्यानंतर आहे मी आता नॉर्मल आहे, व्यवस्थित आहे. मला अं, कसल्याही पद्धतीचा त्रास नाही आहे. जरी म्हणजे रिक्वेस्ट आहे, होऊ नये असं कुणाबरोबर, पण कुणालाही हार्टशी रिलेटेड किंवा काही प्रॉब्लेम असेल तर रिक्वेस्ट की खरोखर स्पंदनला भेट द्या, डायरेक्ट भेट द्या. कारण इथला I C यूचा स्टाफ, जसं सर म्हटले मगाशी ते मामा आणि मावशी, नर्सिंगचा स्टाफ, तुमचा खालचा रिसेप्शन असू देत, चहावाले अम, चहावाले असू देत, कॅन्टीनचे असू देत, बेस्ट आहे, बेस्ट क्वालिटी बेस्ट आहे.
कॅन्टीन कॅन्टीनची सोय उत्तम आहे.
आणि कसं आहे, जीवाशी संबंधित आहे, त्यामुळं रिस्क घेऊ नका.